नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे थायलंड देशाने समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे, याबाबत माहिती पाहणार आहोत. थायलंड हा देश आशियातील म्हणजे समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा आशियातील तिसरा देश बनला आहे. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हा कायदा लागू होणार आहे थायलंड देशात. आशियातील समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा पहिला देश आहे तैवान. तैवान देशाने दोन दोन हजार एकोणवीस साली सम समलैंगिक विवाहाला मान्यता दिली. त्यानंतर आहे नेपाळ. नेपाळ या देशाने दोन हजार तेवीस साली समलैंगिक विवाहाला मान्यता दिली. त्यानंतर तिसरा देश आहे थायलंड. या देशाने दोन हजार चोवीस साली समलैंगिक विवाहाला मान्यता दिली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, दोन हजार एक मध्ये समलैंगिक विवाहांना कायदेशीर मान्यता देणारा नेदरलँड हा जगातील पहिला देश आहे. भारतात समलैंगिक विवाहाला मान्यता नाही. आता आपण थायलंड बद्दल महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. थायलंड देशाची राजधानी आहे बँकॉक. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रधानमंत्री आहे पैथोंगटार्न शिव शिनावात्रा हे थायलंड देशाचे प्रधानमंत्री आहे. भाषा आहे थाई आणि चलन आहे बहत. लक्षात असू द्या मित्रांनो. हे होते मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे थायलंड देशाने समलैंगिक विवाहाला मान कायदेशीर मान्यता दिली याबाबत माहिती होती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.